शुभविवाह या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये आता दारूच्या नशेमध्ये यशपालने आकाशच्या समोर खूप मोठं सत्य उलगडलंय. दारूच्या नशेत असताना आता त्याने आकाशला सांगितलेलं आहे की त्याला रागिणीचं खूप मोठं सत्य समजलं, त्याला रागिणीचं खूप मोठं सिक्रेट माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये त्याला रागिणीचं खूप मोठं सिक्रेट माहीत असल्यामुळे रागिणी त्याला घाबरते आणि त्यातच त्याला पैसे सुद्धा मिळालेत हे सुद्धा प्रशांतने पाहिलेलं असतं. प्रशांतने त्याच्या मागावरती जात तो कुणाला भेटतो, तो कुणाला हे करतो आणि या सगळ्यामध्ये तो नक्की काय चाली खेळतोय हे सगळं सगळं शोधून काढलेलं आहे. इकडे भूमी ज्या वेळेला आई योगेश्वरीची पालखी पाहते आणि तोपर्यंत ती मुलगी भूमीला ते दुपटं तिच्या तिच्या आता पिशवीत टाकून देते. भूमी मागे पुढे बघत नाही, ती पिशवी घेऊन आता ती निघते. तोपर्यंत रागिणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी येते आणि आता ती दुपटं शोधायला लागते, पण जमिनीवरती कुठेही दुपटं तिला दिसत नाही आणि ती विचार करते असं कसं माझ्या हातून ते दुपटं पडलं, म्हणजे तो नाग कुठून आला काही कळायलाच मार्ग नाही. नाग आला म्हणून मी घाबरले आणि घाबरून या सगळ्यामध्ये आता मी ते दुपटं टाकून दिलं वाटते किंवा माझ्या हातून ते पडलं. दुपटं पडल्यामुळे मग आता मी तिकडून कुठे गेले, ते दुपटं कुठे गेलं मला खरंच काही कळायलाच मार्ग नाहीये असं म्हणत ती इकडे तिकडे सगळीकडे दुपटं शोधत असते, पण तिला दुपटं काही भेटत नाही आणि ती विचार करते या भूमीच्या मागे नक्कीच कोणीतरी दैवी शक्ती आहे आणि ही दैवी शक्ती तिला आता मदत करत आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती विचार करते जाऊ दे, पण तसंही ते दुपटं जर का कुणाला भेटलं तरी काय मोठा फरक पडणार आहे, काय त्याचं सत्य समजणार आहे, जाऊ दे असं म्हणत रागिणी थोडीफार तरी निश्चिंत होते, पण तिला हे माहीत नसतं की हे दुपटं भूमीच्याकडे गेलेलं आहे ते. तोपर्यंत भूमी आता तिकडून निघते आणि तिला गायकवाडांचा फोन येत. गायकवाड भूमीला फोन करून कळवतात की हॅलो भूमी मॅडम, आम्हाला दुसरी एक घरफोडीची केस आली आहे आणि त्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागतंय, म्हणून आता या केसच्या संदर्भातलं सगळं जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते आम्ही नंतर करू, त्यामुळे तुम्ही सुद्धा घरी जा, आपण या सगळ्या विषयावर नंतर बोलू. म्हणून आता गायकवाडांनी सांगितल्यावरती भूमी तिकडून तडक निघते आणि घरी यायला निघते. तोपर्यंत आकाश खूप अस्वस्थ असतो, तो भूमीची वाट पाहत असतो आणि भूमी आल्यावरती तो भूमीवरती चिडतो, अगं काय भूमी, किती वेळ झाला मी तुझी वाट पाहतोय, अगं असं न सांगता कुठे गेली होतीस, मला खूप चिंता वाटत होती, आता ठीक आहेस ना तू? यावरती भूमी म्हणते हो आकाश मी ठीक आहे, पण आपल्या बाबतीत काहीच ठीक होत नाहीये. आज अक्षयतृतीया होती, मला असं वाटलं की काहीतरी मला समजेल, अक्षयतृतीयेला माझ्या मला काहीतरी सत्य समजेल, पण त्याचा काही उपयोगच झाला नाही, काहीही सत्य हाताला लागलं नाही. आकाश म्हणतो काय झालं मला सविस्तर सांग असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते की मी ना मी गेले होते त्या बोहारणीकडे, बोहारणीकडे गेल्यावरती ऑलमोस्ट आता इकडे गायकवाड बोहारणीकडे गेलेले, मी नर्सकडे गेले होते, बोहारणीकडे ते दुपटं तासाभरापूर्वी होतं पण त्यानंतर ते दुपटं गायब झालं. तुला माहिती आहे का म्हणजे नेमकं ते दुपटाचं काय इतकं मोठं हे आहे की ते दुपटं या सगळ्यामध्ये आता हे करावं म्हणून. ते दुपटं का बरं कुणी चोरावं? त्या दुपट्यापासून कुणाला काय उपयोग आहे? मला कळतच नाही आहे की ते दुपटं चोरण्यामागे त्या चोराचा काय हेतू असेल. म्हणजे कोणीतरी असं आहे की त्याला समज म्हणजे त्याला आता आपल्याला कळू द्यायचं नाही आहे का की नक्की आपल्या बाळासोबत काय झालंय? असं म्हटल्यावरती मग आता विचार करत असताना आकाश म्हणतो, हे बघ तू जरा जास्त विचार करती आहेस, शांत हो बरं, आपण या सगळ्यामध्ये इतका विचार नको करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी म्हणते, आत्या कुठे आहेत? आणि तिच्या डोक्यात पटकन विचार चमकतो की जर का रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता इकडे असतील तर रागिणी आत्या काहीतरी कारस्थान करायला तिकडे गेल्या होत्या इतकं शंभर टक्के. रागिणी आत्या तिकडे गेल्या होत्या म्हणजे त्यांनीच दुपटं चोरलं असेल का? आणि ती आकाशला म्हणते, काय रे रागिणी आत्या कुठे आहेत? यावरती आकाश म्हणतो, भूमी तू पुन्हा त्याच विषयावरती आलीस का? पुन्हा रागिणी आत्याला या सगळ्यामध्ये आता तू ओढण्याचा प्रयत्न करते आहेस का? अगं रागिणी आत्या का करेल हे सगळं? तू का हे सगळा विचार करतेस? भूमी म्हणते, पण रागिणी आत्या कुठे आहेत? आपण ज्या वेळेला बाहेर पडलो त्याच वेळेला नेमकं आता मी ज्या वेळेला बाहेर पडले त्याच वेळेला रागिणी आत्यांचं गायब होणं हे संशयास्पद नाही का वाटत तुला? बरं हे सगळं चालू असताना रागिणी किचनमधून येते आणि काय गं भूमी, तू मंदिरात गेली होतीस ना, तर मंदिरातून इतक्या लवकर कशी काय बाहेर आलीस असं म्हणत आता इकडे ती भूमीला विचारायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता आकाश म्हणतो, काही नाही भूमी, चल बस बरं तू इकडे, असं म्हणत आकाश तो विषय टाळतो. आणि त्यावरती मग आता रागिणी म्हणते, काय रे आकाश, भूमीची तब्येत बरी नाहीये का? आकाश म्हणतो, नाही तसं काही नाहीये, भूमी जेवत वगैरे काही नाही, ती वरती निघून जाते. आकाशला थोडं वाईट वाटतं, पण या सगळ्यामध्ये रागिणीवर रागिणीवरती डाऊट घेतल्यामुळे आकाशला थोडंफार आता वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर भूमी आता रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती भूमी आता जे आपल्यासोबत आणलेलं असतं दुपटं, ते दुपट्याची पिशवी ती आता आपल्या कबडमध्ये टाकते आणि ती विचार करते, ती बाई मला धडकली आणि काय असं म्हणत ती काहीतरी शोधणार. तितक्यात तिथे मानसी येते. मानसी आल्यावरती मानसी तिला आता सांगायला लागते, ताई काय झालं, तुला काही मिळालं का क्लू? क्लू मिळाला असेल तर सांग ना. यावरती ती सांगते, अगं नाही, मी तिकडे गेले होते, क्लू हातात येता येता गेला, पण अनेक प्रश्न मात्र माझ्या मनामध्ये पिंगा घालत आहेत. यावरती मानसी म्हणते, काय झालं? त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता मला एकच प्रश्न मोठा पडलेला आहे की ते दुपटं मी आणायला गेले, ते दुपटं ऑलमोस्ट इकडून गायब झालं, पण त्या दुपट्यामुळे कोणाला काय फायदा होणार होता तू सांग ना मला. ते दुपटं चोरून त्या ज्या व्यक्तीला फायदा होणार होता ती कोण असू शकेल? मला तर विचार करून करून डोकं फुटायची वेळ आलेली आहे. म्हणजे बघ ना, माझं दुपटं बाळाचं चोरून किंवा पारितोषच्या बाळाचं दुपटं चोरून काय फरक पडणार होतं कुणाला? म्हणजे असं कोणीतरी व्यक्ती आहे की ज्याला या सगळ्यामध्ये आता अजिबात वाटत नाही आहे की पारितोषचं बाळ हे कुणाचं आहे किंवा त्याची खरी आयडेंटिटी सापडू नये. मग असं कोण असेल, कोण असेल जे या सगळ्यामध्ये हे सगळं करत असेल? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी म्हणते, ताई तुझा डाऊट खरा आहे, तुला जे वाटते ना ते खरं आहे, पण आपल्याकडे तसा कोणता पुरावा नाहीये ना की त्याच्यामध्ये आपण कोणावर संशय घेऊ शकू? यावरती भूमी सांगते, तू मला सांग, एक साधं दुपटं आणि ते दुपटं कोण चोरायला आलं, का चोरलं गेलं, आपल्याला काही कळायला मार्ग पण नाहीये, असं म्हणत भूमी आता मानसीसोबत बोलत असते. त्यानंतर ती कबड लावते. कबड लावल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, ते काही नाही, मी या गोष्टीचा छडा लावणार म्हणजे लावणार. यावरती मानसी म्हणते, हो ताई तू छडा लावशील, पण तू एकटी कशी हे सगळं करशील? यावरती भूमी सांगते, अगं मी एकटी नाही करणार, प्रशांतला सुद्धा आता सुट्टी पडलेली आहे ना, तर मी प्रशांतची या सगळ्यामध्ये मदत घेणार आहे. प्रशांतची मदत घेऊन मी आता हे सगळं शोधणार आहे. मी प्रशांतला ऑलरेडी यशपालची सगळी माहिती सांगितलेली आहे. मला काय डाऊट वाटतो माहिती आहे का, म्हणजे आता रागिणी आत्यांना या सगळ्यामध्ये यशपाल मदत करतोय आणि यशपाल आणि रागिणी आत्या मिळून आता ही सगळी जर का कारस्थानं करत असतील तर काही सांगू शकत नाही आपण. यावरती मग आता इकडे सांगायला लागते मानसी, ठीक आहे, माझी काही तुला मदत वाटली तर तू ती सुद्धा मला सांग. यावरती भूमी म्हणते, हो तुला सुद्धा मी नक्कीच सांगेन. असं म्हणत मग आता भूमीने ज्या कामावरती पाठवलेलं असतं त्या कामासाठी आता प्रशांत गेलेला असतो आणि यशपालचा पाठलाग करत असतो. यशपाल आपल्या मित्राला पन्नास हजार रुपये देत असतो आणि पन्नास हजार दिल्यावरती मग आता तो सांगत असतो, हे बघ आता आपला हिशोब फिट्टूच झाला. यावरती तो म्हणतो, हो आपला हिशोब तर झाला, पण हल्ली तुला काही पैशाची लॉटरी बिटरी लागली की काय? म्हणजे मला समजलं पक्क्याचे सुद्धा पैसे आता तू देऊन टाकलेस, सगळ्यांच्या उधाऱ्या फेडत बसलेस. यावर तो म्हणतो, मग काय, आता आपल्याकडे भरपूर पैसा आलाय, बरं तुझी उधारी तर मी देऊन टाकले, पण अजून पण तुला काय मदत लागली माझी तर सांगायचं, आपल्याकडे निःसंकोचपणे पैसे मागायचे, तुला जितकी काही मदत हवी तितकी मदत आपण करणार, कारण आपल्या पण त्या काळामध्ये तू सुद्धा आपल्याला मदत केली होतीस ना, असं म्हणत तो त्याला आपण तुला मदत करणार, कारण त्याच्याकडे वीस लाख आलेले असतात, अजून पैसे येणार असतात, त्यामुळे जी काही सगळ्यांची उधारी बिधारी आहे ती सगळी उधारी चुकवून आता इकडे या सगळ्यामध्ये त्याला बरोबर आता हे करायचं असतं, आपला सगळा हा व्यवहार क्लिअर करायचा असतो. हे सगळं प्रशांत लपून छपून पाहत असतो आणि इतके पैसे, ताई तर म्हणाली होती हे तर एक समाजसेवक आहेत, मग जर हे समाजसेवक आहेत तर या सगळ्यामध्ये इतके पैसे यांच्याकडे कुठून? नाही नाही, काहीतरी संशयास्पद आहे. ताई म्हटली होती त्या माहितीचा आधार घेत मला याची चौकशी करायला पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे हे सगळं लपून छपून प्रशांत ऐकत असतो आणि तोपर्यंत आता यशपाल निघून जातो. यशपाल निघून गेल्यावरती मग आता प्रशांत त्या माणसाकडे धावत पळत येतो, ओ दादा आत्ता जे गेले गृहस्थ ते यशपाल होते ना? यावरती तो म्हणतो, हो, पण तुम्ही कसे त्यांना ओळखता? यावरती आता इकडे प्रशांत सांगायला लागतो, अहो ते माझे मित्र हो, म्हणजे पारो पारोळी खुर्द आहे ना, त्या गावामध्ये आम्ही एकत्र राहायचो. त्यावरती मग आता इकडे तो सांगतो, काय पारोळी खुर्द, त्यावरती तो म्हणतो हो का, तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही का की या सगळ्यामध्ये ते पारोळी खुर्दचे आहेत म्हणून? यावरती तो म्हणतो नाही, अहो पारोळी खुर्द नाही, मला नाही माहिती की तो पारोळी खुर्दचा आहे. यावरती तो म्हणतो काय बोलताय तुम्ही, त्यांचे मित्र ना, मग तो पारोळी खुर्द राहतो हे तुम्हाला माहित नाही? यावर तो माणूस गडबडतो आणि तो म्हणतो नाही, म्हणजे मी त्याला आम्ही एकत्र काम करायचो तेव्हापासून ओळखतोय, बाकी तसं मला त्याच्याबद्दल काही माहित नाहीये, बाकी तसं काय नक्की हे तर काही माहित नाही, पण तो पारोळी खुर्दचा आहे. यावरती मग आता इकडे पटकन विचारतो प्रशांत, मग तुम्ही कुठे काम सोबत करायचात? असं म्हटल्यावरती तो माणूस जरासा सावध होतो. तो सावध होतो आणि तो विचार करायला लागतो, अरे बापरे मी काय बोलून बसलो, मी ह्याला सगळं सांगायला हवे की नको आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि असं म्हणत मग मात्र तो आता थोडा सावध होतो. आ त्यावरती प्रशांत म्हणतो अहो म्हणजे तुम्ही कुठे काम करता, सोबत काम करता असं म्हटला होतात ना, मग तुम्ही कुठे काम करता आहात? यावरती आता तो थोडासा गडबडतो आणि काय उत्तर द्यावं किंवा उत्तर देऊ नये हा विचार करत असतो. तिकडे बसलेला असताना प्रशांताला पुन्हा एकदा विचारतो आणि त्यावरती मग आता तो गडबडतो. तो गडबडल्यावरती इकडे आता तोपर्यंत खूप मोठा गोंधळ होतो आणि त्यावरती आता त्याला वाचवण्यासाठी त्याचा मित्र देवदूतासारखा येतो आणि मित्र आल्यावरती तो म्हणतो अरे कधीपासून तुझी वाट पाहतोय मी, कधीपासून वाट पाहतोय, तू आत्ता आलास? असं म्हटल्यावरती तो सांगतो अरे हो चल जायचं ना. असं म्हटल्यावर तो लगेचच त्याच्या बाईकवरती टांग मारतो आणि तिकडून पसार होतो. खरं सांगायचं तर त्याला देवदूतासारखा मित्राने वाचवलेलंच असतं. हे सगळं झाल्यावरती मग आता प्रशांत विचार करतो, ताईला जितकी काही खबरबात सापडले ते सगळं सगळं ताईला कळवायला पाहिजे असं म्हणत मग मात्र तो आता ताबडतोब फोन करतो आणि आता भूमीला फोन करून सगळं कळवायचं ठरवतो. तोपर्यंत भूमी आपल्या घरी असते आणि ती म्हणते प्रशांत बोल ना, काय झालं, काही माहिती लागली का? आणि त्यानंतर मग आता प्रशांत म्हणतो ताई म्हणजे मी त्याचा यशपालचा पाठलाग केला, त्याच्याकडे खूप सारे पैसे आहेत बरं का, आपल्याला माहीत नाहीये की नक्की त्याला या सगळ्यामध्ये हे पैसे कुठून मिळालेत, काय मिळालेत, पण त्याच्याकडे खूप सारे पैसे आहेत ही गोष्ट मात्र आपण सांगू शकतो. आणि त्यानंतर त्याने त्या माणसाला पन्नास हजार रुपये दिले होते हे मी सगळं सगळं पाहिलं होतं. आणि त्या माणसाला मी विचारण्याचा प्रयत्न केला की तो यशपालला कसे ओळखता, काय ओळखता, पण फार काही माहिती नाही मिळाली. पण यशपाल हा पारोळी बुद्रुक खुर्दचा आहे असं त्यांना काही वाटलं नाही त्यांच्या चेहऱ्यावरती मला बघून, म्हणजे काहीतरी गडबड आहे ताई. आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच मुक्ता सांगायला इकडे आता भूमी सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, ही इतकीशी माहिती आपल्याला पुरेशी नाही आहे. आणि त्यावरती आता लगेच इकडे भूमी सांगते की आपल्याला लवकरात लवकर काहीतरी जास्त ठोस माहिती मिळायला पाहिजे. आणि त्यावरती मग आता तो सांगतो ठीक आहे तू काळजी करू नकोस, मी त्याचा पाठलाग करणं काही सोडणार नाहीये आणि आता त्याच्याबद्दल जी काही माहिती मिळेल ना ती माहिती मी तुला नक्की कळवेन. त्यावरती भूमी सांगते ठोस पुरावा असा काहीतरी असला पाहिजे, त्याशिवाय कुणाही विरुद्ध आपण काही ॲक्शन घेऊ शकत नाही असं म्हणत ती आता त्याचा पाठलाग करायला सांगत असते. बरं हे सगळं बोलणं चालू असताना रागिणी बाहेर येऊन बसलेली असते आणि या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते आणि बोलणं चोरून ऐकताना ती विचार करते, म्हणजे ही भूमी ना, भूमी काही मला पिच्छा सोडायला तयारच नाहीये. या भूमीला आता त्या यशपालच्या मागे लागायचं आहे. जाऊ दे, मरू दे, किती ठिकाणी आणि काय ठिकाणी मी पुरी पडत बसू. मी आता त्या यशपालला फोन करून सावध करते की भूमी तुझा पाठलाग करते बाबा, ज्याला कुणाला भेटशील जरा जपूनच, असं म्हणत रागिणी यशपालला फोन करून अलर्ट करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे तोपर्यंत भूमी आता आपल्या किचनमध्ये येते आणि त्याच वेळेला तिच्या समोर रानमेवा असतो आणि तितक्यात तिथे मानसी येते. रानमेवा पाहून आता मानसी खूपच खुश होते आणि काय ग ताई, जांभळं, इकडे करवंद, चिंच, बोर, कैरी, हे इतकं सगळा रानमेवा, हा रानमेवा कुणासाठी? यावरती भूमी सांगायला लागते, अगं काही नाही, आकाशचे काही मित्र येणार आहेत आणि त्यामुळे ही रानमेव्याची पार्टी. त्यावरती मग आता इकडे मानसी सांगते, काय आकाशचे मित्र येणार म्हणून रानमेव्याची पार्टी, म्हणजे मला तर काही कळतच नाहीये ही अजब गजब पार्टी. यावरती भूमी सांगते, अगं काही नाही, त्याचे शाळेतले वगैरे मित्र येणार असतील ना, तर त्यांना या सगळ्या आठवणी जाग्या करायच्या असतील आणि म्हणूनच त्यांनी आता हे सगळं आणलं असेल. यावरती मानसी म्हणते, हो का, अगं खरंच मला सुद्धा शाळेतल्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आपण खायचो नाही का ते सगळं, आणि एक असं पाचधारी फळ मिळायचं, ते कापल्यावरती स्टार सारखं दिसायचं, त्याच्यावरती मीठ वगैरे लावून आता ते द्यायचे. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हा ते चिरकोळी बरोबर, अगं आपल्याकडे मिळतं ते, पण हल्ली कुठे काय, सगळं लुप्त होत चाललेलं आहे. त्यावरती भूमी सांगायला लागते, आपल्या इकडे छान काय काय मिळायचं ना. मानसी सांगते, हो तोरणं मिळायची, आंबट गोड बोरं मिळायची, सगळं रानमेवा मिळायचा, पण हल्ली काही मिळतच नाहीये. त्यावरती मग आता भूमी सांगते, हो तर आज आकाशला सुद्धा कदाचित मित्रांना घेऊन हीच पार्टी करायची असेल आणि म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये आता या लोकांना बोलवलं असेल. असं चालू असताना इकडे आता भूमी थोडीशी उदास होते. मग मानसी म्हणते, काय ग काय ताई काय झालं? यावरती भूमी म्हणते, अगं काही नाही म्हणू, कसं झालंय हे सगळं दुपटं, हे नर्स आणि हे सगळ्या प्रकरणामध्ये ना मी आकाशला वेळच देऊ शकले नाही. आकाशला या सगळ्यामध्ये आता माझ्यापासून नेहमीच दूर राहायला लागतं, कारण मी नेहमी याच विचारामध्ये असते आणि त्यामुळे आकाश बिचारा एकटा पडतो. तर आज म्हटलं आकाशला वेळ देऊया आणि वेळ देऊन त्याच्या मित्रांसाठी काहीतरी करूया, म्हणून मी सुद्धा ही रानमेव्याची पार्टीची तयारी केली. यावरती मानसी म्हणते, हे खूप छान केलंस बरं का, भाऊजींना पण खूप छान वाटेल. आणि तितक्यात बेल वाजते आणि त्यावरती मग आता भूमी सांगते, बहुतेक बहुतेक आता आकाश त्या मित्रांना घेऊन आला असेल, मी जाते. म्हणून तू एक काम कर, कैरी काप, कैरी कापून छानपैकी त्याच्यावरती मीठ मसाला टाकून ठेव आणि खाऊ नकोस बरं का, असं म्हणत ती आता मानसीला इन्स्ट्रक्शन देते आणि इन्स्ट्रक्शन देऊन तिकडून ती निघून जाते. तोपर्यंत बाहेर आता खूप सारी चिल्ली पिल्ली जमलेली असते आणि भूमी त्यांना पाहते आणि आकाश यांना इकडे आणलंस, तू तर म्हटलास की तुझ्या मित्रांना तू घेऊन येणार आहेस ते. आकाश म्हणतो, हो हेच माझे मित्र, हल्लीच यांची आणि माझी मैत्री झालेली आहे.
भूमी म्हणते काय, अरे तुझी आणि याची मैत्री झाली तरी कुठे? यावरती आकाश सांगायला लागतो, अगं तुला माहिती आहे का, मागच्या वेळेला मी त्या ग्राउंडच्या बाजूने पास होत होतो त्यावेळेला ही मुलं क्रिकेट खेळत होती आणि ॲक्सिडेंटली त्यांचा बॉल माझ्या गाडीत आला. गाडीत आल्यावरती ते बॉल मागायला आले. मग मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला बॉल देईन पण फक्त आणि फक्त एकाच अटीवरती, तुमच्या क्रिकेटच्या मॅचमध्ये मला एक ओव्हर खेळू द्यायची. मम्मी म्हणते काय तू आकाश? यावरती आकाश म्हणतो हो, मी त्यांच्या मॅचमध्ये एक ओव्हर खेळलो पण आणि हारलो पण, आणि तिथपासून आमची घट्ट मैत्री झाली. मग मी त्यांना म्हटलं की हरलोय ना मी, तर माझ्याकडून तुम्हाला रानमेव्याची पार्टी. भूमी म्हणते हे तर खूपच छान झालं. आणि त्यावरती मग आता तो सांगायला लागतो, मी यांना सांगितलं की या माझ्या घरी एक खडूस मुलगी आहे जी मला सतत त्रास देते, जी माझ्यावरती प्रेम करत नाही, तिला भेटायला पण या. यावरती भूमी म्हणते आकाश तू माझ्याबद्दल यांना सगळ्यांना असं सांगितलंस ना? यावरती ती मुलं म्हणतात नाही ताई, असं नाही सांगितलं, उलट तो तर सांगत होता की ती मुलगी खूप गोड आहे, माझी खूप काळजी घेते आणि माझ्यावरती खूप प्रेम करते. हे सांगताना ती मुलगी लाजते आणि त्यावरती आकाश म्हणतो ए काय ग तू का लाजतेस? यावरती ती सांगते हो, कारण तू म्हटलास ना की तुझं पण तिच्यावरती तितकंच प्रेम आहे म्हणून मला लाज वाटली. यावरती तो म्हणतो अरे लाज वाटली, आणि दोघं जण त्यांची आता मजा घेत हसत असतात. आणि त्यावरती आता इकडे तो मुलगा म्हणतो हो दादा खोटं सांगतोय, दादाला दादा तुझ्याबद्दल खूप चांगलं चांगलं काही बोलत असतो. त्यावरती भूमी म्हणते अच्छा, असं म्हणत भूमी सांगायला लागते चला तुमची नावं सांगा पटापट. मग आता सगळेजण आपली नावं सांगतात, भूमीसोबत त्यांची मैत्री होते आणि या सगळ्यामध्ये आता भूमी सगळ्यांशी हसून खेळून राहत असते. इकडे तोपर्यंत अमोलीच्या बाळाची तब्येत बिघडते आणि इकडे आता सांगायला लागतात डॉक्टर की तिला दूध मिळत नाहीये आईचं, म्हणून ही अवस्था झाली. तोपर्यंत भूमीला क्षितिजाची काळजी वाटत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते फोन कर ना आकाश, पण आकाश काही फोन करायला मागत नाही. इकडे तोपर्यंत अमोली सांगत असते लवकरात लवकर दूध देणाऱ्या बाईची सोय झाली पाहिजे, नाहीतर नाहीतर ना माझ्या मनीची तब्येत बिघडेल. इकडे तोपर्यंत यशपाल दारू पिऊन आलेला असतो आणि तो आकाशला सांगतो की रागिणी मला घाबरते. यावरती आकाश म्हणतो काय रागिणी आत्या आणि तुम्हाला घाबरते, काय कारण काय रागिणी आत्या तुम्हाला घाबरायचं? यावरती तो म्हणतो मग तिचं खूप मोठं सिक्रेट माझ्याकडे आहे. आणि नेमकं आता हे बोलत असताना रागिणी तिकडे येते आणि भूमी पण येते. ही गोष्ट रागिणी पण ऐकते, ही गोष्ट भूमी पण ऐकते आणि त्यामुळे नक्कीच काहीतरी गडबड आहे. यशपाल काकांना आत्यांचं नक्कीच मोठं सिक्रेट माहिती आहे. ही गोष्ट भूमीच्या लक्षात येते आणि त्यानंतर मग आता भूमी सगळा शोध घेणार.